नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुम्ही नवीन पोलीस भरती संदर्भात तर ज्या काही माहिती समोर येते तर ते बघितलेलंच असेल की पोलीस भरतीला मंजुरी मिळाली आहेत गृह खात्याकडनं आणि किती हजार पदांची भरती होणार आहेत, तर तेरा हजार पदांची ही मेगा भरती होणार आहेत. आणि Ghruh mantri जे आहेत आपले मुख्यमंत्री, त्यांनीसुद्धा पोलीस भरती संदर्भात माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भात तर माहिती बघणारच आहोत. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी आता पोलीस भरतीला मंजुरी मिळाली आहे तर वयोमर्यादेमध्ये जे वाढ करून मिळेल का, तर याच्या संदर्भामध्ये मी सविस्तर तुम्हाला माहिती देणारच आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे फॉर्म भरण्याची सुरुवात कधी होईल, तर तुमचा जोही काही फॉर्म भरण्यासंदर्भात डाऊट्स आहेत तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. आणि मुलींचे काही प्रश्न आहेत की काही मुली आता नवीन तयारीला लागलेल्या आहेत तर त्यांना पोलीस भरती संदर्भात काही मुख्य गोष्टी माहिती नाहीत, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर मित्रांनो, आता पोलीस भरतीला गृह खात्याकडनं मंजुरी मिळाली आहेत आणि तुमच्यापैकी भरपूर मुलं जे आहेत नवीन पोलीस भरती तयारी करणार आहेत, तर त्यांच्यापैकी भरपूर मुलांना नवीन पोलीस भरतीबद्दल माहिती नाही आहेत. तर याच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये मी जे सविस्तर व्हिडिओ बनवत राहील तुम्हाला मार्गदर्शनाच्या हिशोबाने, तर ते व्हिडिओ भविष्यामध्ये मी नक्कीच बनवणार आहेत. आता सर्वात पहिले पोलीस भरतीबद्दल आपण माहिती बघूयात. तुम्ही इकडे मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकतात, राज्यात रिक्त पदांसाठी लवकरच मेगा भरती होणार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व विभागांना दीडशे दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम. तर फक्त पोलीस विभागामध्येच भरती होणार नसून जेही शासनाचे विभाग आहेत त्या या सर्व विभागांमध्ये जे आहेत येणाऱ्या काळामध्ये भरती होणार आहेत. तर पोलीस भरतीच्या संदर्भात जर माहिती बघायची झाली तर तेरा हजार पदांची पोलीसमध्ये जे आहेत आपली भरती होणार आहेत. तर भरपूर मुलांचं सुरुवातीला मला प्रश्न विचारले आहेत की दहा हजार पदही सांगितले होते, तर पदांची वाढ झालेली आहे. जसे पुण्यामध्ये जे सात नवीन पोलीस स्टेशन जे आहेत बनवण्यात आले आहेत आणि त्याला मंजुरी भेटलेली आहेत आणि तिथे जे आता जे काही पदे रिक्त होतील ते या पोलीस भरतीमध्ये भरले जाणार आहेत. आणि या तेरा हजारमध्ये अजून पदे वाढू शकतात जर संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला जे आहेत आपले नवीन पोलीस स्टेशन बनवण्याचे प्रस्तावित आहेत, जसे मला वाटतं वेरूळ आणि वैजापूर या ठिकाणी जे प्रस्ताव दिलेले आहेत, फक्त त्याला मंजुरी मिळालेली नाही. जर त्याला गृह विभागाने जर मंजुरी दिली तर ह्या तेरा हजार पदांमध्ये अजून पदे आपले वाढतील. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणे वयोमर्यादा संदर्भामध्ये खूप साऱ्या मुलांचे मला प्रश्न येत आहेत, ते मला वयोमर्यादेचे लगेच जन्मतारीख पाठवतात आणि म्हणतात आम्हाला याच्यामध्ये काही एक्सटेन्शन वगैरे मिळेल का. तर याच्या संदर्भात जर तुम्हाला माहिती बघायची झाली पोलीस भरती वयोमर्यादा संदर्भामध्ये, तर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये याच्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती कळेल की नेमकी तुम्हाला वयोमर्यादेमध्ये वाढ मिळालेली आहे की नाही आणि मिळालेली जर असेल तर किती वर्षासाठी हे एक्सटेन्शन आपल्याला मिळेल. त्याच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. आणि आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, भरपूर मुलांनी मला विचारलेला आहे की तो पोलीस भरती संदर्भात आहेत, व फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल. तर पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवाती संदर्भात जर माहिती बघायची झाली तर या महिन्यामध्ये आपल्याला कळेल की नेमकी जी आर कधी येतो आहे आणि फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होते. तर माझ्या माहितीनुसार तरी लास्ट म्हणजे या महिन्यात तरी चान्सेस आहेत की होऊ शकतो आहे किंवा ते तर जी आर आल्यानंतरच कळेल आपल्याला आता शासन नेमकी कोणत्या हिशोबाने हे करत आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये त्याच्या संदर्भात आपल्याला नक्कीच माहिती येईल आणि मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवून माहिती सेंड करेल.